नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस मुख्यालय सोलापूर ग्रामीण, तर काल पण मी व्हिडिओ अपलोड केलेलं होतं आणि काल तुम्हाला मी सांगितलेलं होतं की बाबा एक दोन एक दोन तासांनी तंबू पण मारण्याचा प्रोसेस चालू होणार आहे. तर ती प्रोसेस आज चालू झालेलं आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ आणि फोटो मी स्वतः काढलेला आहे मित्रांनो. आज मी तिकडं गेलेलो होतो, मी प्रॉपर सोलापूरचंच आहे. जवळपास बारा वाजून वीस मिनिटाला मी तिथं ग्राउंड पोहोचतो आणि सोलापूर सिटी आणि ग्रामीण दोन्ही ठिकाणी होतं. तर सध्या तुम्ही बघत आहे एक ग्रामीणचं आहे मित्रांनो. तर तंबू उभारण्याचं काम चालू आहे, तिकडं मोठे अधिकारी पण होते, तर त्यासाठी मी जास्त व्हिडिओ वगैरे काय काढलेले नाही आहे. आणि तुम्हाला इथं मातीचे थोडे डीग दिसतात, खडीचे डीग, तर थोडं ग्राउंडवर खड्डे असल्यामुळे ते खड्डे बुजवण्याचं काम पण सुरू आहे मित्रांनो. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, एकोणीस तारखेपासूनच मैदान चाचणी चालू होणार आहे. अजून पण उमेदवार नाहीच म्हणतात. तर माझ्याकडे एक व्हिडिओ क्लिप आहे मित्रांनो, म्हणजे तो व्हिडिओ क्लिप मीच काढलेला आहे तंबू उभारण्याचं काम चालू असताना. तो व्हिडिओ बघा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी सिटीचा पण तुम्हाला दाखवणार आहे, सिटीचा पण जवळपास सिटीचं पूर्ण मित्रांनो. ओके, तर तुम्ही ग्रामीणच्या अगोदर तो व्हिडिओ बघा. बघितला ना मित्रांनो, सोलापूर ग्रामीणची प्रोसेस चालू आहे मित्रांनो. आज दिवसभरमध्ये पूर्ण होणार आहे आणि सोलापूर सिटी शहरचं तर पूर्ण तयारी झालेलं आहे मित्रांनो. तर त्याचेही व्हिडिओ फोटो सर्व माझ्याकडे आहेत. तर हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर एक तासाने तो व्हिडिओ मी अपलोड करणार आहे मित्रांनो. आणि इंस्टाग्रामवरती ऑलरेडी मी पोस्ट पण केलेले आहेत. तर पूर्ण डिटेलमध्ये म्हणजे यूट्यूबवरच दाखवता येणार, इंस्टाग्रामवर तेवढं दाखवता येणार नाही मित्रांनो. तर पूर्ण डिटेल व्हिडिओ सोलापूर सिटीचा मी पुढच्या एक तासामध्ये अपलोड करणार आहे, कारण का व्हिडिओ तयार करावं, व्हॉइस द्यावं, सर्व टाईम लागतो, त्यासाठी बाकी काही नाही मित्रांनो. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.